नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे? तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
टिटवाळ्यातील रिजेन्सी सर्वम मध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार. रिजेन्सी सर्वम डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे आयोजित सर्व समाज एकत्र येऊन समभाव राखीत एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवित डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. टिटवाळ्यात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्व समाज एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरी करतात. तसेच समता, स्वतंत्र, बंधुता टिकून ठेवण्यासाठी सर्व समाज मिळून, सर्व भाषिक मिळून परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी तयारी चालू केली आहे. या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या दोन महापुरुषांचे विचार चालत आलेले आहे. कारण या दोन्ही महापुरुषांचे ध्येय, उद्दिष्ट, विचार एक आहे. अशा या महामानवांना कुठल्याही एका जाती धर्मात बांधून न ठेवता सर्व भारतीय या महामानवांच्या विचारांवर चालत आहेत आणि यापुढेही चालत राहील. आपण सर्व समविचारी आहोत. सर्वांची सामाजिक बांधिलकी ही टिकून ठेवण्यासाठी संपूर्ण रिजन्सी सर्व परिवार एकत्र येऊन अशा दोन्ही महामानवांच्या विचाराने चालत आहे आणि दोन्ही महापुरुषांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करीत आहेत.
या येत्या 13 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. 7 ते 8 वाजेपर्यंत महिला आणि लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, 8 ते 8:30 आलेल्या पाहुण्यांचे स्वागत, 8:30 वाजता दोनच राजे ऑर्केस्ट्रा, 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना आणि 14 तारीख सकाळी 9 वाजता मानवंदना आणि प्रबोधन, त्यानंतर संध्याकाळी पारंपरिक रॅलीचे स्वागत करून सहभागी होणार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात आणि थाटामाटात साजरी करू अशा सर्व समाज बांधवांनी आग्रह धरला आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांचे, सर्व समाज बांधवांचे, सर्व भाषिक बंधूंचे फेडरेशनचे अध्यक्ष दीपक भाऊ कांबळे तसेच सर्व टीम आभार मानत आहे. याच या ठिकाणी सर्व समाज, सर्व जाती, धर्म एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.